नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज बारामती तालुक्यातील अ, कोऱ्हाळे बुद्रुक या गावाने कडकडीत असा अ, बंद पाळला असून या बंदला संपूर्ण ग्रामस्थ व व्यापारी वर्गाकडून उत्स्फूर्त असा अ, प्रतिसाद मिळाला आहे आणि दुपारी अ, बारा वाजेपर्यंत हे हे आपले अ, गाव बंद करण्याचा निर्णय ग्रामस्थ व व्यापारी अ, यांनी घेतला आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेने अ, या आयोजित केलेल्या बंदला संपूर्ण ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला.
निषेध करून जे आपल्या पहिला गावामध्ये जे काही नि- अ, मृत्युमुखी पडलेले जे लोक आहेत आपले, या लोकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वांनी एक दोन मिनिटासाठी आणि झालेल्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी जिल्हा पार्ले या ठिकाणी जे जैन मूर्तीची विटंबना झालेली आहे त्या लोकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, त्या गोष्टीला न्याय मिळावा आणि त्या झालेल्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी या सर्वजण आपण या ठिकाणी दोन मिनिटं त्या यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी डोळे झाकून एक दोन मिनिटं उभं राहू.